हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग. कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे. आणि आमच्या इथं आज आली दिंडी. आज <coughs> नऊ तारीख आहे. आज मोठी दिंडी आली, निवृत्ती महाराजाची दिंडी. तिकडून नाशिककडून बरेचसे लोक आले, बाहेर बसलेत. आणि आमच्या इथं दरवर्षी असतं दिंडीला जेवण, म्हणजे गोड काय कोण खात नाही, त्याच्यामुळे आम्ही बाजरीच्या भाकरी आणि बेसन दरवर्षी करतो. पण ह्या वर्षी बदलून केलं, ह्या वर्षी केलं आहे मटकीची भाजी आणि बाजरीच्या भाकरी. आणि काय होतं आहे सांग का, आधी भाकरीला बसलं ना बऱ्याचशा भाकरी लागतात, मग काही काही लोक ना गोळ्या करून जातात. मग इथं मग ह्या वर्षी काय केलं, आधी मट अगोदर मटकीची भाजी केली, मग जशा जशा भाकरी होत्या तशा तशा म्हणलं सर्वांना देता येईल, त्याच्यामुळं काय इकडं मटकीची भाजी पातेल्यात शिजायला घातली. आणि पाऊस येतो त्याच्यामुळं बाहेर सगळं सरपान पण भिजलं आहे आणि फोडलेलं पण हे पण पटपट पेटत नाही, त्याच्यामुळं धूर लागतो. इतक्या वेळ तर धूर होत होता बघा, आता अशी पटपट जाळ लागायला लागलाय. आता थोड्याच वेळाने म्हणजे दहा पंधरा मिनटात नंतर ही शिजन, लगेच भाकरीला बसणार आहे. दळून पण आणलंय, तिकडं दळून आणलंय. आणि काय केलंय, फक्त कढीपत्ताच नाही भेटला. इथं पण कोण नाही, पोरं पण तिकडे गेल्या ते आणि सारे राडा राडा काही गडबड, क कढीपत्ताच भेटला नाही मला. इथं हाय जवळच कढीपत्ता, पण मी कुठं जाणार नाही एवढं काम मी सोडून. आणि पोरं पण नाही तिथं, एक हाय तर तर तो थोडा लांबच आहे इथनं, जवळ नाही कढीपत्ता. फक्त कढीपत्ताच मटकीच्या भाजीला टाकला नाही, कढीपत्ताच कमी ही झाला, कढीपत्त्याचीच कमी वाटते, नाही तर सर्व मस्त मस्त केले. आणि ह्या पातेल्यात भाजी केली आणि ह्या पातेल्यात जर नाही पुरली तर अजून थोडीशी मटकी मी शिल्लक ठेवली, म्हणजे नंतर पुन्हा अजून ही संपली का पुन्हा अजून करायला होईन एक पातेलं नाही पुरल्यावर. गेल्या वर्षी तसंच झालं होतं, एक कढई मोठी बेसन केलं होतं तरी पण ती संपून गेलं होतं. त्याच्यामुळं मी काय केलं आहे, आता ही तीन किलो मटकीची भाजी केली आणि अजून तीन किलो मटकी शिल्लक ठेवली परतच्या वेळेस करायला. तुम्हाला दाखवते. तर ही तर मी ना ह्याची लसूण आणि मसाल्याची फोडणी देते. आणि हो का इकडं एवढं भरून आणि पलीकडं पण त्या परातीत मटकी, त्या बादलीत अजिबात मटकी बसलीच नाही म्हणून मी तिकडे ठेवली. आणि मी हो का इकडं अशी फोडणी दिली, लसूण मसाला ही आणि लाकडं पण पेटाण्यात हो का धूरच निघतोय अजून पण, नुसता धूर ही होऊन गेलाय नुसता. आणि हो का असं, आणि हो का इकडं शेंगदाणा पण भाजून घेतलं. कुटायच्या तर मिक्सर नाही.
धूर लागून लागून नुसतं डोळं लाल व्हायचं, पार नाकातनं पाणी यायला लागले. का मिक्सर नाही काय नाही, असं कुठून घ्यावं लागतं इथं. धूर हो का इथं बाहेर जातोय. नुसतं दुखत आहे सरपान नुसतं. शिजली आता मी भाकरी करणार आहे चालू आणि कोणच नाही, मी एकटीच आहे इथं. आणि हे आहे तर आता भाजी इकडं उतरून तिकडं ठेवणार आहे आणि तो का त्या पिशवीत दळून आणले, तेवढ्या भाकरी करायच्यात. आणि हे म्हणतात मी सगळ्यांना वाढून वाढून देतो ताट, तू भाकरी कर, मी भाकरी करायला लागणार आहे आता. आता भाजी काय शिजली आणि पोरं पण आहे तर पोरं पण काम आहे तिकडून तिकडून जार आणलंय पाण्याचं, ही ती लय काम असतात. आणि मग मी आता हे उतरून ठेव, मला ही जेवायचं नाही, फेकून देईन मी, तुम्ही उतरून ठेवा खाली. बघा बरं येतंय का काय, ठेवा घ्यावं लागेल ह्याला.
काय नाही ठेव. ते कर बंद.
टावेल देऊ का टावेल?
शर्ट काढून बंद कर आणि त्या कर भाकरी पटकन. भाकरी भाकरी तर पाटण ठेवली. तर मामा पण आवाज असता वाढवणार.
का असं?
आपली बाईक म्हणजे.
हो का आत्ता सरपान इकडे इकडे करताना चूल गेली म्हणून अवघड आहे. चला असू द्या, लागते भाकरीला आता मी जरा राडा सरा बाजूला ठेवा.
कना कना.